Technologist for you या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण राज्यातील मेंढी पालनास चालना देण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ, महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या राज्यातील भजक भटक्या जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांना राजे यशवंतराव होळकर महामेष योजना व इतर 3 योजना, मेंढ्यांसाठी चराई अनुदान, मेंढी शेळी पालनासाठी जागा खरेदी अनुदान व कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदी व संगोपनासाठी अनुदान अशा एकूण 4 योजना राबवण्यात येत आहेत. तरी या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सुरू करण्यास सुरुवात झाली आहे. तर आपण mahamesh.org या सांकेतिक स्थळावर भेट देऊन या योजनेसाठी अर्ज करू शकता. तर अर्ज करण्यासाठी लाभार्थ्याला काही अडचणी आल्यास लाभार्थ्यांचे काही सामान्य प्रश्न आहेत, तर हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम महत्त्वाचा आणि कॉमन प्रश्न आहे की या योजनेसाठी नोंदणी कशी करायची, अर्ज कसा करायचा. तर मी सांगितल्याप्रमाणे www.mahamesh.org या सांकेतिक स्थळावर भेट देऊन तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. तर टॉप बारमध्ये अर्ज करा या बटनवर क्लिक करून नवीन अर्जदार नोंदणी या बटनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर अर्जदाराला येथे स्वतःची वैयक्तिक माहिती भरायची आहे. तर अर्जदार हा 3 प्रकारे अर्ज करू शकतो. वैयक्तिक म्हणून अर्ज करू शकतो, बचत गट म्हणून अर्ज करू शकतो आणि FPO म्हणून अर्ज करू शकतो. तर वैयक्तिकरित्या अर्ज करायचा असल्यास वैयक्तिक या बटनवर क्लिक करून लाभार्थ्याला येथे स्वतःची वैयक्तिक माहिती भरायची आहे, जसे की पहिले नाव, वडिलांचे नाव, आडनाव, आधार कार्ड क्रमांक, वय, जन्मतारीख, मोबाईल नंबर, आपला तालुका, जिल्हा हे संपूर्ण माहिती येथे निवडायची आहे. आणि त्यानंतर अर्जदाराला स्वतःची कौटुंबिक माहिती भरायची आहे. कौटुंबिक माहिती ही राशन कार्डनुसार भरायची आहे. त्यानंतर येथे सबमिट करा बटनवर क्लिक करून अर्जदाराला योजना निवडायची आहे. त्यानंतर अर्ज सबमिट करायचा आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे की या योजनेचा लाभ कोणत्या लाभार्थ्यांना मिळू शकेल. तर या योजनेचा लाभ केवळ राज्यातील भटक्या जमाती भजक प्रवर्गातील लाभार्थ्यांना मिळतो, इतर प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी ही योजना नाही. तर या योजनेसाठी लाभार्थ्याला नियमित सूचना आणि अपडेट कसे पाहावेत, तर www.mahamesh.org या ऑफिशियल वेबसाईटवर मुख्य पृष्ठमध्ये सूचना या सेक्शनमध्ये तुम्ही नियमित सूचना आणि अपडेट पाहू शकता. तर या आहेत नियमित सूचना आणि अपडेट्स. त्यानंतर लाभार्थ्याला लॉग इन कसे करावे? तर लॉग इन करण्यासाठी अर्ज करा या बटनवर क्लिक करा. त्यानंतर केलेले अर्ज या बटनवर क्लिक करून लाभार्थ्याला आधार कार्ड क्रमांक टाकून आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचे आहे. त्यानंतर पासवर्ड विसरल्यास काय करावे? लाभार्थ्याने जर पासवर्ड विसरला असेल तर पासवर्ड या विसरलात या बटनवर क्लिक करून लाभार्थ्याला येथे आधार कार्ड क्रमांक लिहायचा आहे आणि पासवर्ड लिहायचा आहे. लाभार्थ्याचा पासवर्ड हा त्याच्या आधार कार्ड क्रमांकाचे शेवटचे 3 अंक आणि मोबाईल नंबरचे शेवटचे 3 अंक असे एकूण 6 अंक त्याचा पासवर्ड असेल. तर आधार कार्ड क्रमांक आणि पासवर्ड टाकून त्याला डबल लॉग इन करायचे आहे. त्यानंतर लाभार्थी निवडीचे निकष काय आहेत? तर लाभार्थी 18 ते 60 वर्षाच्या वयोगटातील असावा. या योजनेसाठी महिलांसाठी 30% आरक्षण आणि दिव्यांगासाठी 3% आरक्षण आहे. तर लाभार्थी कुटुंबातील कोणत्याही एका व्यक्तीने यापूर्वी महामेष योजनेचा लाभ घेतला नसावा. त्यानंतर या योजनेसाठी कोण पात्र नाही? तर या योजनेसाठी राज्यातील भटक्या जमाती, भजक प्रवर्गातील धनगर व तत्सम जमाती व्यतिरिक्त इतर सर्व प्रवर्गातील सदस्य या योजनेमध्ये अर्ज करण्यास पात्र नाहीत. तर ही योजना मुंबई व मुंबई उपनगर या जिल्ह्यांमधील व्यक्ती या योजनेसाठी अर्ज करण्यास पात्र नसेल. 18 वर्षापेक्षा कमी व 60 वर्ष वयापेक्षा जास्त असलेले व्यक्ती या योजनेमध्ये अर्ज करण्यास पात्र नाहीत. तर एका कुटुंबातील एकापेक्षा जास्त व्यक्ती या योजनेमध्ये अर्ज करण्यास पात्र नसतील. तर येथे ही संपूर्ण माहिती दिली आहे, तुम्ही हे वाचू शकता. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की तांत्रिक अडचणी संदर्भात संपर्क कुणाशी करावा? तर mahameshtechhelp@gmail.com या ईमेलवर मेल करावा किंवा योजनेविषयी काही तांत्रिक अडचणी आल्यास 8308584478 या मोबाईल नंबरवर सकाळी 10 ते रात्री 7 पर्यंत तुम्ही कधीही कॉल करू शकता. तर या योजनेसाठी कोणत्या जिल्ह्यांसाठी ही योजना लागू नाही? एकूण 4 योजना आहेत. राजे यशवंतराव होळकर महामेष योजना. तर या योजनेमध्ये राज्यातील मुंबई व मुंबई उपनगर हे 2 जिल्हे वगळता उर्वरित 34 जिल्हे, तथापि सन 2024-25 करिता महामेष योजनेअंतर्गत घटक क्रमांक 1 ते 13 करिता पालघर, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड व गोंदिया या जिल्ह्यांकरिता लक्ष्यांक नाही. तसेच घटक क्रमांक 14 व 15 करिता यवतमाळ, हिंगोली, गडचिरोली, नागपूर, अकोला, वाशिम, वर्धा, भंडारा, पालघर, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड व गोंदिया या जिल्ह्यांकरिता लक्ष्यांक नाही. व इतर 3 योजना, चराई अनुदान योजना आणि शेळी मेंढी पालनाकरिता 1 गुंठा जागा खरेदी अनुदान योजना या योजनेसाठी राज्यातील मुंबई व मुंबई उपनगर हे 2 जिल्हे वगळता उर्वरित 34 जिल्ह्यातील लाभार्थी या योजनेसाठी अप्लाय करू शकतो. तर शेवटची योजना कुक्कुटपालन योजना. तर कुक्कुटपालन योजनेमध्ये राज्यातील मुंबई व मुंबई उपनगर हे 2 जिल्हे वगळता उर्वरित 34 जिल्ह्यांमधील महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत व कटक मंडळे वगळून इतर भाग या योजनेसाठी लाभ घेऊ शकतो. तर महत्त्वाचा प्रश्न आहे, योजनांचा तपशील कसा पाहावा? तर www.mahamesh.org या वेब पोर्टलवर भेट द्या. त्यानंतर टॉप बारमध्ये योजनांचा तपशील या मेनूवर क्लिक करून तुम्ही योजनेविषयी घटक वाईज माहिती घेऊन योजनांचा तपशील पाहू शकता. तर एक महत्त्वाचा आणि कॉमन प्रश्न आहे की अर्जदारास अर्जाची पावती केव्हा मिळेल? तर अर्जदारास अर्जाची पावती अर्ज करण्याची तारीख संपल्यानंतर सदर योजनेच्या वेबसाईटवरून डाउनलोड करता येईल. तर अर्ज सुरू झालेली तारीख आहे 12 सप्टेंबर ते 26 सप्टेंबर. 26 सप्टेंबर ही लास्ट तारीख आहे. त्यानंतर तुम्ही अर्जदारास अर्जाची पावती डाउनलोड करू शकता. तर अर्जदारास वेटिंग लिस्ट ग्राह्य धरली जाणार आहे का? तर होय, या योजनेमधील 2024-25 मध्ये अर्ज करण्यात आलेल्या अर्जदारांची वेटिंग लिस्ट पुढील 5 वर्ष ग्राह्य धरली जाईल. तर एक महत्त्वाचा आणि शेवटचा प्रश्न आहे की युजर नेम व पासवर्डचा SMS न मिळाल्यास काय करावे? तर युजर नेम व पासवर्डचा SMS न मिळाल्यास तुम्ही आधार कार्ड क्रमांक हा तुमचा युजर नेम असेल आणि आधार कार्ड क्रमांकाचे शेवटचे 3 अंक आणि मोबाईल नंबरचे शेवटचे 3 अंक हे एकूण 6 अंक मिळून हा तुमचा पासवर्ड असेल. तर तुम्ही युजर नेम आणि पासवर्ड टाकून लॉग इन करू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.